जुनं वाहन खरेदी करणाऱ्याने विचार करा की आता स्क्रॅपिंग ॲक्ट लागू झालेलाच आहे आणि आता लवकरच इथं रिटेस्ट ह्या चालू होणार आहेत राज्यभरातल्या. मग ते वाहन तुमचं किती वर्षाचं असून द्या आणि मग सर्वसाधारणपणे 15 वर्षाचे ज्या काही रिक्षा, टॅक्सी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं आहेत ती नष्ट होणार आहेत, म्हणजे स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जाणार आहे. प्रत्येकानं जुनं वाहन घेताना मात्र काळजी घ्या. तुम्ही जर कसंही ते काय फसून जर वाहन घेतलं ना, जुनं वाहन, त्याची मूळ नोंदणी कधी केली आहे बघा. ती गाडी चांगली दिसते आणि टकाटक आहे आणि फुकटात देतो आणि स्वस्तात देतो आहे, असं जर तुम्ही केलं तर मात्र तुम्ही फसणार आहात. कायदे फार विचित्र असतात, कायदे चांगले सांगणारे नसतात आणि मग ह्याचाच लाभ सर्वसामान्य गोरगरिबांना फसवून पैसे कमवण्याचा मार्ग करणारीसुद्धा लोक असतात. मग तेच तुम्हाला गाड्या विकणार, पुन्हा तेच तुमच्या भंगारला गाड्या घेणार, तेच पुन्हा हे करत बसणार आणि शासनाच्या अधिकाऱ्यांना कायदं सांगायची काहीही पडलेली नाही, काहीही ते करत नाहीत. चांगलं ते कधीही बोलणार नाहीत, कारण त्यांची दुकानं बंद होतील. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. मूचवाले मोकाशीचे यूट्यूब तुम्ही व्हिडिओचे ऐकत राहा. जर तुम्ही हे व्हिडिओ ऐकलेसा तर मात्र तुम्हाला काहीतरी चाहूल लागेल की तुमची फसवणूक तरी होणाऱ्यापासून काही लोक बचतील, ज्यांना पटल त्यांचे काहीतरी पैसे बचतील. हे मात्र विचार करा, फसवणूक होऊ नये सर्वसामान्य लोकांची. हे मात्र म्हणून मी हे मूचवाले mokashi यूट्यूबला व्हिडिओ टाकत असतो आणि mokashi Shamrao Mahadev ह्या फेसबुकला बी तुम्ही फॉलो करत जावा. मूचवाले mokashi YouTube बी फॉलो करा की तुम्हाला कमीत कमी कायद्याची माहिती मिळाली. आता काय होतंय पुढं हे जर कळालं तर माणूस सावध राहतो, त्यापासून आपलं नुकसान टळतं. हे मात्र कुणीही विसरू नका. RTOवाले काय हो, ते तिथं बसल्या बसल्या त्यांच्यापाशी आणि RTO त्यांना काय आहे, बसल्या बसल्या तिथं पैसे मिळत असतात, 500 1000 500 1000, एक सही गेली की त्यांचं ते चालूच असते. त्यांना देणारे बी लोक आहेत. आणि स्वतःची कामं स्वतः करा. RTOची पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. राहतो प्रश्न पर्यटक परवान्याचा. मराठी लोकांनी स्थानिकांचा व्यवसाय हा रिक्षा टॅक्सी आहे. पर्यटक परवान्याची गाडी घेतली की शासनाला ते काय भाडं ठरवता येत नाही, काय नाही, आहे बेकायदेशीर आहे. तो ओला कोला बी पुरा बेकायदेशीर आहे. तर मी एवढंच मराठी चालकांना एवढंच सांगणार आहे, तुम्हाला चारचाकी गाडी घ्यायची आहे ना, तुम्ही काळी पिवळी टॅक्सी घ्या, 4 सीटची घ्या, 6 सीटची घ्या, अथवा तुम्ही फुल कॅब गाडी घ्या. AC गाडीला बी परमिट मिळतं आणि त्याला शासन भाडं ठरवतं. तुम्ही हक्कानं स्वयंरोजगार करणार, पण पर्यटक परवाना जर तुम्ही घेतला तर तुम्हालाच अडचणी निर्माण ह्या होत आहेत, हे मात्र विसरू नका. व्हिडिओ शेअर करा.